नमस्कार, Adhyayan Spardha Pariksha Help Desk या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. लाईव्ह स्ट्रीम होती पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे कनेक्शनचा थोडा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी रेकॉर्डेड स्वरूपात हेच लेक्चर अपलोड करून देत आहे. तर काय करायचं आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण काय करत असतो, स्पर्धा परीक्षेशी संबंधित सर्व काही माहिती असेल आणि सर्व विषयांची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि अगदी ऑथेंटिक, कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त आउटपुट देणारा डाटा देण्याचा आपला प्रयत्न असतो. आणि या चॅनलवर जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांनी काय करायचं आहे की जास्तीत जास्त तुमचे काही मित्रमैत्रिणींचे ग्रुप असतील टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर, तुम्ही काय करायचे आहे, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त मुलांच्यापर्यंत हा आपला डाटा पोहोचू शकेल. तर आपण काय करायचं आहे, TETसाठी आपण आता काय करायचं आहे, पुस्तक आता हातात घेऊन पूर्ण पॅसेज किंवा पूर्ण पॅरेग्राफ वाचत बसायचं नाही, तर त्याच्यामधला जो महत्त्वाचा हायलाईट केलेला भाग जो आहे तेवढाच आता आपल्याला कमी वेळामध्ये वाचून काढायचा आहे. कारण इतिहास, मराठी, भूगोल, त्याच्यानंतर इंग्रजी असेल, गणित असेल, या सर्व विषयांची आपल्याला तयारी 20 दिवसामध्ये करायची आहे. 23 तारखेला आपली परीक्षा होणार आहे TETची 2025ची. मग आता काय करायचं आहे, तर जेवढं जास्त आणि आपण जे आधी वाचलेलं आहे ते जास्तीत जास्त रिवाईज करायचं आहे. आणि आता जी स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत ती सगळी न वाचता काय करायची आहेत, जो वाचत असताना जो डाटा आपण हायलाईट केलेला आहे किंवा अंडरलाईन केलेला आहे तोच भाग जास्तीत जास्त वेळा वाचायचा आहे. कारण जास्तीत जास्त वेळा तुमचं रीडिंग झाल्यामुळं काय होतं, तो भाग आपल्या माइंडमध्ये फिट होतो आणि काय होतं की आपल्याला पाठांतराचा हा भाग नाहीच आहे, आपलं बहुपर्यायी परीक्षा आहे, त्यामुळं आपल्याला प्रश्न आणि त्याची उत्तरं तिथंच दिलेली असतात. त्यामुळे आपण काय करायचं आहे, तर पाठांतराच्या मागे न लागता जास्तीत जास्त डाटा ट्रिकने किंवा जास्तीत जास्त वेळा रिवाईज करून लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे जर तेव्हा त्या डाटाशी संबंधित एखादा पर्याय समोर दिसला तर आपल्याला तो टिक करून आपल्याला बरोबर ॲन्सरपर्यंत आपण पोहोचू शकतो. तर पहा, इतिहासाचे जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी कव्हर करण्याचा ह्या भागामध्ये प्रयत्न करत आहे. हे पहिलं लेक्चर असेल, असेच तुम्हाला मी आणखीन काही लेक्चर प्रोव्हाइड करेन. इतिहास झालं की भूगोल असेल आणि इतिहासामध्ये आपलं राज्यशास्त्र, भूगोलमध्ये अर्थशास्त्र पण कव्हर होईल. म्हणजे इथं तुमची 60 मार्काची, आता इथं पेपर 1मध्ये पण परिसर अभ्यासमध्ये इतिहासाचा थोडासा भाग विचारला जातो. त्याच्यानंतर पेपर 2मध्ये 30 मार्कासाठी इतिहास आणि राज्यघटना विचारलं जातं आणि 30 मार्काचं आपल्याला भूगोल असतं. तर पहा, इकडचे 30 आणि तिकडचे एक 5 ते 10 क्वेश्चन असतील पण पेपर 1मध्ये, ते सर्व कवर तुम्हाला ह्या लेक्चरमधून होतील. आणि त्याचबरोबर जे कोणी Talathi भरतीची तयारी करत आहेत, पोलीस भरतीची तयारी करत आहेत, त्या सर्वांसाठी सुद्धा हे स्टेट बोर्डवर आधारित लेक्चर असल्यामुळे सर्वांसाठी, सर्व परीक्षांसाठी, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हे लेक्चर खूपच महत्त्वाचं आहे. तर पटपट पटपट आपण मुद्दे लक्षात ठेवू. तर पहा, इतिहास हा शब्द काय आहे, तर संस्कृतमधून आलेला आहे. इतिहासाचे जनक कोण आहेत? हेरोडोटस हे आहेत. इतिहास हे काय आहे? भूतकाळातील घटनांचे वैज्ञानिक विश्लेषण आहे. इतिहासाचा मुख्य हेतू मानवाच्या सामाजिक प्रगतीचा अभ्यास आहे. थोडं स्पीड जास्त होत आहे तर तुम्ही माझे एक 2-4 लेक्चर करा, तुम्हाला माझ्या स्पीडची सवय होऊन जाईल. आणि काय होतं की आपण जास्तीत जास्त फास्ट घेतलं तर काय होतं की जास्तीत जास्त डाटा पण कवर होतो आणि आपल्याला आपण अगदी स्लो स्लो घेत राहिलो तर काय डाटा जास्तीत जास्त कवर होणार नाही, तुमचा वेळ जास्त जाईल. त्यामुळे काय करा, तुम्ही थोडंसं पाहिजे तर मी थोडंसं स्लो घेते, पण एक 2-4 लेक्चर झाले की तुम्हाला आपोआपच आपल्या लेक्चरची सवय होईल. आता पहा, इतिहासाचे प्रकार कुठले कुठले आहेत? राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक. इतिहासाचे स्रोत कोणते आहेत? लिखित, अवलोकित आणि मौखिक. त्याच्यानंतर पुरातत्वशास्त्र इतिहासाचा काय आहे? महत्त्वाचा आधार आहे. पुरातत्वशास्त्र इतिहासाचा महत्त्वाचा आधार आहे. कालमापन हे इतिहासाचे अविभाज्य अंग आहे. घटनांचा क्रम म्हणजेच कालक्रम. आणि इतिहासाचे लेखन तथ्यांवर आधारित असते, त्याच्यामध्ये कल्पनेला स्थान नाही. त्याच्यानंतर पहा, मानव संस्कृतीची सुरुवात कुठे झाली तर नवपाषाण युगात झाली. सर्वात जुनी संस्कृती ही सिंधू संस्कृती म्हणून ओळखली जाते आणि सिंधू संस्कृतीलाच हडप्पा संस्कृती असंही म्हटलं जातं. त्याच्यानंतर सिंधू संस्कृतीचा कालखंड आहे तो 2500 ते इसवी सन पूर्व 1700 असा आहे. हडप्पा संस्कृतीतील लोक शहर रचना व नाल्यांसाठी प्रसिद्ध होते. त्याच्यानंतर मोहनजोदडोला नृत्य करणाऱ्या स्त्रीची कांस्य मूर्ती आढळलेली आहे. हडप्पा लिपी अद्याप काय आहे? अवाचनीय आहे, म्हणजे वाचन करता आलेलं नाही. आर्य लोकांनी ऋग्वेद याची रचना केलेली आहे. 4 वेद आहेत पहा वैदिक संस्कृतीमध्ये, यजुर्वेद, ऋग्वेद, अथर्ववेद आणि सामवेद. सप्तसिंधू प्रदेश हा आर्यांचे मूळ वसतिस्थान मानला जातो. वैदिक काळात गोवंश हे संपत्तीचे मापन होते. गंगा, यमुना, दोआब हा वैदिक संस्कृतीचा केंद्रबिंदू आहे. त्याच्यानंतर पुराणे भारतीय इतिहासाचे पौराणिक दस्तऐवज मानले जातात. गौतम बुद्धांचे खरे नाव सिद्धार्थ गौतम आहे. बुद्धांना ज्ञानप्राप्ती बोधगया येथे झाली. 4 आर्य सत्य व अष्टांग मार्ग हे बुद्ध धर्माचे किंवा बौद्ध धर्माचे तत्व आहे. महावीर हे जैन धर्मातील 24वे तीर्थंकर आहेत. अहिंसा हे जैन धर्माचे हा काय आहे? अहिंसा हा जैन धर्माचा मुख्य सिद्धांत आहे. त्रिपिटक बौद्ध धर्मग्रंथ आहे. बौद्ध धर्माचा प्रसार अशोकाच्या काळात झाला. बौद्ध धर्माचे 2 संप्रदाय आहेत, हीनयान आणि महायान. जैन धर्माचं विचारलं तर दिगंबर आणि श्वेतांबर. भारतामध्ये जैन धर्माने सामाजिक समता व नैतिकता रुजवली. बौद्ध धर्माचा प्रभाव शिल्पकला व साहित्यावर आढळून येतो. त्याच्यानंतर मौर्य साम्राज्याचा संस्थापक चंद्रगुप्त मौर्य आहे. चाणक्य किंवा कौटिल्य यांनी काय केलं तर अर्थशास्त्राचे लेखन केलेले आहे. अशोक हे काय आहे? धम्मनीतीचं प्रचारक करणारे सम्राट होऊन गेले. त्याच्यानंतर मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती होती तर पाटलीपुत्र. गुप्त काळ हा सुवर्णयुग म्हणून ओळखले जाते. कोणत्या युगाला किंवा कोणत्या काळाला सुवर्णयुग म्हणून ओळखले जाते असा प्रश्न येतो पहा, तर गुप्त काळाला सुवर्णयुग असे म्हटले जाते. चंद्रगुप्त विक्रमादित्य गुप्त साम्राज्याचा महान राजा आहे. फाहियान हा गुप्तकालीन चिनी प्रवासी आहे. आता भारतामध्ये बाहेरच्या परकीय प्रदेशातील जे कोणी प्रवासी भारतीय परंपरा असेल, भारतीय धर्मग्रंथ असेल यांच्या अभ्यासासाठी येऊन गेलेले आहेत, त्यांच्यावर प्रश्न विचारलाच जातो. तर फाहियान हे गुप्तकालीन आणि चिनी प्रवासी होते. त्याच्यानंतर हर्षवर्धन कनौजचा राजा व बौद्ध धर्माचा आश्रयदाता आहे. त्याच्यानंतर दक्षिण भारतातील चालुक्य, पांडव, पल्लव व पांड्य, पल्लव व चोल ही महत्त्वाचे राजवंश आहेत. चालुक्य स्थापत्यकला याची महत्त्वाची बदामी आणि ऐहोळमधील मंदिरे यांच्यातून काय दर्शविले जाते तर चालुक्य स्थापत्यकलेचा आपल्याला काय येतो, अनुभव घेता येतो. त्याच्यानंतर पहा, दिल्ली सल्तनतीचा संस्थापक कोण आहे तर कुतुबुद्दीन ऐबक आहे. इल्तुतमिशने काय केली तर दिल्ली सल्तनत काय केली, तिचा विकास केला. अल्लाउद्दीन खिलजीने बाजारव्यवस्था प्रस्थापित केली. मोहम्मद तुगलक हे काय आहे तर अविचारी सुधारक असे मानले जातात. बाबर काय आहेत तर मुघल साम्राज्याचे संस्थापक आहेत. 1526मध्ये त्यांनी मुघल साम्राज्याची स्थापना केली. अकबर काय आहे, सर्वात सामर्थ्यशाली मुघल सम्राट म्हणून ओळखले जातात. अकबराने दीन ए इलाही हा नवीन धर्म सुरू केला. औरंगजेबाच्या काळात मुघल साम्राज्याचे अवसान सुरू झाले आणि शिवाजी महाराज हे म्हणजेच काय झालं, अवसान सुरू झाले म्हणजे काय, औरंगजेबाच्या काळातच मुघल साम्राज्याला उतरती काळा सुरू झाली आणि आपलं स्वराज्याची निर्मिती शिवाजी महाराजांनी केली. त्याच्यानंतर पहा, शिवाजी महाराज हे काय आहे, स्वराज्य स्थापक आहेत. अष्टप्रधान मंडळ हे शिवाजी महाराजांच्या काळात होते. प्लासीचे युद्ध 1757 साली झाली आणि तिथून काय झाली, भारतामध्ये ब्रिटिश वर्चस्वाची सुरुवात झाली. रॉबर्ट क्लाइव्ह ब्रिटिश सत्तेचे संस्थापक. बंगालचा शेवटचा नवाब सिराज उद्दौला. ब्रिटिशांनी भारतात जमीन महसूल व्यवस्था लागू केली. 1857चे स्वातंत्र्य युद्ध भारताचे पहिले काय आहे तर भारतातील लोकांनी ब्रिटिशांविरुद्ध केलेला काय आहे तर पहिला उठाव आहे. कोणता? 1857चे स्वातंत्र्य युद्ध. राणी लक्ष्मीबाई या झाशीच्या शूर वीरांगना आहेत. 1858 नंतर ब्रिटिश राज्याची थेट सत्ता सुरू झाली. 1857च्या उठावानंतर ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली भारतातील आणि ब्रिटिश राज्याची थेट सत्ता आपल्या भारतामध्ये सुरू झाली. कधी? 1858 नंतर. भारतातील रेल्वे व टेलिग्राफ ब्रिटिशांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. भारतीय अर्थव्यवस्था ब्रिटिश काळात कशी झाली तर औपनिवेशिक बनली. इंग्रजांनी शिक्षणात मॅकॉले प्रणाली आणली. शिक्षणामध्ये ब्रिटिशांनी आणलेली प्रणाली विचारली जाते तर कोणती? मॅकॉले प्रणाली. आता काँग्रेसची स्थापना कधी झाली तर 1885. कोणी केली? A.O. Hume. सुरुवातीचा काळ म्हणजे काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर, आता काँग्रेसच्या स्थापनेनंतरचे तीन काळ महत्त्वाचे ठरतात. पहा, 1885 ते 1905चा काळ आहे तो मवाळ युग समजला जातो. 1905 ते 1920 हा जहाल युग म्हणून समजला जातो आणि 1920 नंतर गांधीजींचं गांधी युग म्हणून समजला जातो आणि गांधीजींचं कार्य तिथून 1920 नंतर सुरू झालेलं पाहायला मिळतं. सुरुवात आता लोकमान्य टिळक हे यांचं काय महत्त्वाचा नारा आहे पहा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. बंगालची फाळणी 1905ला झाली आणि तिथून काय झालं तर स्वदेशी चळवळीचा प्रारंभ झाला. गांधीजींची पहिली चळवळ कोणती आहे तर चंपारण्य सत्याग्रह. 1915ला दक्षिण आफ्रिकेतनं काय झाले, गांधीजी काय आले, भारतामध्ये परतले आणि 1917ला चंपारण्य सत्याग्रह ही गांधीजींची पहिली चळवळ आहे भारतातील. त्याच्यानंतर पहा, असहकार, मिठाचा व भारत छोडो आंदोलन हे सर्व कशाशी संबंधित आहेत तर गांधीजींशी संबंधित आहेत. नेहरू हे काय आहेत तर वैज्ञानिक समाजवादाचे पुरस्कर्ते असे हे नेहरूंना मानलं जातं. सुभाषचंद्र बोस हे आझाद हिंद सेनेचे नेते आहेत. आझाद हिंद सेनेची स्थापना रासबिहारी बोस यांनी केलेली आहे. 1942 छोडो भारत आंदोलन सुरू झाले, गांधीजींनी सुरू केले. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू, भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान तयार कधी झाले? 26 नोव्हेंबर 1949, पण लागू कधी झाले? 26 जानेवारी 1950. या तारखांमध्ये बऱ्याच वेळा गफलत होत झालेली आपल्याला पाहायला मिळते. पहा, एक्झॅक्ट आठवत नाही आपल्याला परीक्षेमध्ये, त्या प्रेशरमध्ये आपल्याला क्लिकच होत नाही माहीत असलं तरी, की संविधान तयार कधी झालं तर 26 नोव्हेंबर 1949 आणि लागू कधी झालं 26 जानेवारी 1950. आता संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? 1951पासून. हरित क्रांती शेती उत्पादनाशी संबंधित आहे आणि 1965ला झाली. आर्यभट्ट हा उपग्रह 1975 रोजी प्रक्षेपित झाला. 1971ला युद्ध होऊन बांगलादेशची निर्मिती झाली. 1991ला उदारीकरण आणि आर्थिक सुधारणांचा प्रारंभ झाला. त्याच्यानंतर संयुक्त महाराष्ट्र आंदोलन कधी यशस्वी झालं तर 1960ला आणि 1 मे 1960लाच महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. महाराष्ट्र राज्याची स्थापना पहा 1 मे 1960. यशवंतराव चव्हाण काय होते तर महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री. वैकुंठभाई मेहता कोण होते? सहकार चळवळीचे जनक. प्रवरानगर येथे काय झालं तर पहिला सहकारी साखर कारखाना सुरू झाला. हा पण प्रश्न स्टार करून ठेवा, हा बऱ्याच ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे. प्रवरानगरला पहिला सहकारी साखर कारखाना सुरू झाला. साने गुरुजी हे नैतिक व सामाजिक चळवळीतील अग्रणी मानले जातात. प्र. के. अत्रे हे संयुक्त महाराष्ट्राचे प्रवर्तक आहेत. मराठी भाषा महाराष्ट्राच्या ओळखीचे केंद्रस्थान आहे. सहकार चळवळ ग्रामीण विकासाची क्रांती आहे. महाराष्ट्रात आज महाराष्ट्र आज शिक्षण, उद्योग आणि संस्कृती या सर्वांमध्ये काय आहे तर अग्रगण्य किंवा अग्रेसर राज्य म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर पहा पहा पहिले महायुद्ध कार्यकाळ लक्षात ठेवायचा आहे 1914 ते 1918. दुसऱ्या महायुद्धाचा कार्यकाळ आहे 1939 ते 1945. आणि राष्ट्रसंघाची स्थापना कधी झाली तर पहिल्या महायुद्धानंतर 1919मध्ये. पहिल्या महायुद्धाचा कार्यकाळ पुन्हा एकदा पहा, 1914 ते 1918. त्याच्यानंतर काय झालं तर पहिले महायुद्धानं संपल्यानंतर राष्ट्रसंघाची निर्मिती झाली 1919मध्ये. दुसऱ्या महायुद्धाचा कार्यकाळ 1939 ते 1945. हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावर 1945मध्ये बॉम्ब हल्ले झाले. शीतयुद्ध कोणत्या दोन देशामध्ये विचारलं तर सांग, त्याचं उत्तर काय येईल पहा, अमेरिका आणि रशिया. शीतयुद्धशी संबंधित देश अमेरिका, रशिया. संयुक्त राष्ट्रसंघ युनो याची निर्मिती 1945मध्ये झाली. जागतिकीकरण हा 1990 नंतरचा आर्थिक प्रवाह आहे. त्याच्यानंतर युरोपियन युनियन आर्थिक संघटनांचा नमुना. विज्ञान तंत्रज्ञान क्रांती हा आधुनिक जगाचा पाया मानला जातो. मानवाधिकार UNच्या घोषणेद्वारे जागतिक मान्यता मानवाधिकाराला मिळाली. आता इतिहास म्हणजे भूतकाळातील घडामोडींचा शास्त्रीय अभ्यास. 5व्या शतकामध्ये हेरोडोटस याला काय म्हटलं जातं तर इतिहासाचे जनक, पण लिओपोल्ड व्हॉन रांके हा आधुनिक इतिहास लेखनाचा पाया घालणारा मानला जातो. जनक विचारलं तर हेरोडोटस आणि आधुनिक इतिहासाचा पाया घालणारा विचारलं तर लिओपोल्ड व्हॉन रांके. पुराणकारांनी धार्मिक दृष्टिकोनातून इतिहास मांडला. भारतीय इतिहास लेखनावर उपनिषद, पुराण आणि धर्मग्रंथांचा प्रभाव होता. औपनिवेशक काळात इतिहास ब्रिटिश दृष्टिकोनातून लिहिला गेला. राष्ट्रवादी इतिहासकारांनी भारतीय दृष्टिकोनातून इतिहास लिहिला. म्हणजेच काय, धर्म कोणत्या धर्माचे नेते असतील तर त्यांनी किंवा धर्म त्या त्या धर्मानुसार इतिहास मांडला गेला. राष्ट्रवादी काय केला तर राष्ट्रवादाच्या दृष्टिकोनातून इतिहासाची रचना केलेली पाहायला मिळते. मार्क्सवादी इतिहास लेखन वर्गसंघर्षावर आधारित आहे. सबाल्टर्न इतिहासाने सामान्य लोकांचा इतिहास मांडला. फेमिनिस्ट इतिहास ही संकल्पना कशाची आहे तर महिलांच्या भूमिकेवर प्रकाश टाकते. त्याच्यानंतर पुरातत्वीय, साहित्यिक आणि मौखिक हे इतिहासाचे काय आहेत तर मुख्य स्रोत आहेत. हडप्पा संस्कृती पुरातत्वीय स्रोतांचे काय आहे उत्तम उदाहरण मानले जाते. लेख, ताम्रपट आणि शिलालेख हे इतिहासाचे प्राथमिक पुरावे मानले जातात. मेघदूत, रघुवंश, राजतरंगिणी ही इतिहासकालीन प्रसिद्ध काव्ये प्रसिद्ध आहेत. राजतरंगिणीचे लेखक कल्पन यांनी काश्मीरचा इतिहास लिहिला. परकीय प्रवासी अहवाल हा ह्युएनसांग, इब्न बतुता हे सर्व महत्त्वाचे स्रोत आहेत. म्हणजे परकीय पण आपल्या भारतीय परंपरांची माहिती घेण्यासाठी आपल्याला भारतामध्ये आल्याचे पाहायला मिळते. त्याच्यानंतर बखरी साहित्य मराठी इतिहासाचा महत्त्वाचा स्रोत आहे. ताम्रपटांवरून प्रशासन आणि भूमिदानाची माहिती मिळते. स्थापत्य आणि शिल्पकला इतिहासाचे दृश्य स्रोत आहेत. लोककथा आणि गीते समाजजीवनाचे दर्शन घडवतात. भारतीय इतिहासातील प्राचीन संस्कृती हडप्पा संस्कृती शहरी संस्कृती म्हणून प्रसिद्ध आहे. सिंधू संस्कृती, हडप्पा संस्कृती दोन्ही पण एकच आहेत, त्यामुळे हडप्पा सिंधू याच्यामध्ये गोंधळ करायचा नाही, ह्या दोन्ही संस्कृती एकच आहेत. हडप्पा संस्कृती शहरी संस्कृती म्हणून प्रसिद्ध आहे. हडप्पा संस्कृतीचे नगर नियोजन जगात अद्वितीय होते. सिंधू संस्कृतीचा धर्म मातृदेवी आणि पशुपतीभोवती केंद्रित होता. वैदिक काळात आर्य समाज कृषीप्रधान होता. उपनिषदामध्ये तत्त्वज्ञानाची मांडणी करण्यात आली. मौर्य साम्राज्याने एकसंघ भारताचा पाया घातला. अशोकाने बौद्ध धर्माचा प्रचार जगभर केला. गुप्तकाल हा भारतीय सुवर्णयुग म्हणून ओळखला जातो. नालंदा आणि तक्षशिला हे प्राचीन प्रसिद्ध शिक्षण केंद्र होते. ही दोन स्थळे नालंदा आणि तक्षशिला. हर्षवर्धनच्या काळामध्ये भारतीय संस्कृतीला नवे वळण मिळाले. आता दिल्ली सल्तनतने भारतात मुस्लिम राज्यव्यवस्थेचा काय घातला? पाया घातला. अल्लाउद्दीन खिलजीने बाजार नियंत्रण प्रणाली किंवा ही योजना लागू केली. तुघलकांनी नवे आर्थिक प्रयोग केले. बाबरने 1526मध्ये पानिपत येथे मुघल साम्राज्य स्थापले. अकबरने सुलेहकुल धोरण राबविले. जहांगीरच्या काळात इंग्रज व्यापारी भारतात आले. शहाजहानचा काळ स्थापत्यकलेचा सुवर्णकाळ मानला जातो. औरंगजेबाच्या धार्मिक धोरणामुळे साम्राज्य दुर्बल झाले. भक्ती आंदोलनाने समाजात समता आणि एकता प्रस्थापित केली. संत तुकाराम, नामदेव, ज्ञानेश्वर यांनी मराठी संस्कृती बळकट केली. तुकाराम, नामदेव, ज्ञानेश्वर या संतांनी काय केली? मराठी संस्कृती बळकट केली. त्याच्यानंतर पहा, 1757च्या प्लासीच्या युद्धाने इंग्रज सत्ता भारतात दृढ झाली. वॉरन हेस्टिंग्ज हा पहिला गव्हर्नर जनरल होता. जे कोणी पहिले आहेत किंवा शेवटचे आहेत त्याच्यावर प्रश्न जास्तीत जास्त विचारण्याचा रोख आपल्याला पाहायला मिळतो. तर पहिला गव्हर्नर असेल, शेवटचा गव्हर्नर असेल, पहिला गव्हर्नर जनरल, शेवटचा गव्हर्नर जनरल, पहिला व्हॉइसराय, शेवटचा व्हॉइसराय ह्याच्यावरच आपल्याला प्रश्न आलेले पाहायला मिळतात. तर वॉरन हेस्टिंग्ज काय आहे? तर पहिला गव्हर्नर जनरल होता. इंग्रजांनी स्थायी आणि रयतवारी या दोन पद्धती लागू केल्या. 1857चा उठाव हा भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा पहिला प्रयत्न होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885मध्ये झाली. त्याच्यानंतर बाल, पाल, टिळक त्रयींनी स्वराज्याचा नारा दिला. त्याच्यानंतर 1905मध्ये बंगाल विभाजनावरून स्वदेशी आंदोलन झाले. गांधीजींनी सत्याग्रह, असहकार या आंदोलनाच्या माध्यमातून काय केली? जनजागृती केली. 1942चे भारत छोडो आंदोलन हे निर्णायक ठरले. गांधीजींचे भारत छोडो आंदोलन हे निर्णायक ठरले आणि आपल्या भारताला स्वातंत्र्य 1947 साली मिळाले आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. आता महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सावित्रीबाई फुले या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अस्पृश्यता विरोधात लढा दिला. बहिष्कृत हितकारिणी सभा आंबेडकरांनी स्थापन केली.
आता शेती उत्पन्न चळवळ शेतकऱ्यांच्या हक्कासाठी झाली. प्रबोधनकार ठाकरे यांनी सामाजिक सुधारणा केली. महाराष्ट्रात स्त्री शिक्षणाचा पाया पुण्यात घातला गेला आणि तो ज्योतिबा फुले यांनी घातला. समाजसुधारकांनी अंधश्रद्धा, जातीभेदावर प्रहार केला. भारतीय राष्ट्रवादाच्या प्रसारात मराठी पत्रकारितेचा वाटा मोठा आहे. महाराष्ट्राने स्वतंत्र राज्यासाठी 1960मध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू केली. औद्योगिक क्रांती इंग्लंडमध्ये 18व्या शतकात झाली. औद्योगिक क्रांतीने उत्पादन प्रणाली बदलली. औद्योगिक क्रांती कुठे झाली हे असं विचारलं जातं पहा, तर कुठे झाली? इंग्लंडमध्ये. आणि साल विचारलं, शतक विचारलं तर 18व्या शतकात झाली. औद्योगिक क्रांतीने उत्पादन प्रणाली बदलली. फ्रेंच क्रांतीने स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्वे किंवा हा नारा दिला. हा पण प्रश्न व्हेरी IMP आहे पहा, बऱ्याच ठिकाणी विचारला जातो सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये. तर फ्रेंच राज्यक्रांतीने कोणता नारा दिला किंवा कोणती तत्वे जगाला दिली तर स्वातंत्र्य, समता, बंधुता. आणि आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आपण स्वीकारलेली स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्वे पण आपण कशाची कुणाकडून मिळालेली देणगी आहे आपल्याला, तर फ्रेंच राज्यक्रांती. त्याच्यानंतर अमेरिकन स्वातंत्र्ययुद्धाने लोकशाही विचारांना चालना दिली. राष्ट्रवादाच्या उदयानंतर इटली आणि जर्मनी एकत्र आले. पहिल्या महायुद्धानंतर जगाचा राजकीय नकाशा त्याच्यामध्ये बदल झाला. दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली. शीतयुद्ध काळात अमेरिका आणि सोव्हिएत यांच्यात संघर्ष वाढला. वसाहतीच्या स्वातंत्र्यामुळे तिसरे जग निर्माण झाले आणि जागतिकीकरणाने अर्थव्यवस्था आणि संस्कृतींना नवे रूप मिळाले. आपण खूप सारे फॅक्ट, खूप सारे वन लाईनर आपण घेतलेले आहेत. त्यामुळे काय करा, तुम्ही हे लेक्चर झालं त्याच्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं स्पीड वाढवा किंवा या स्पीडला पाहिलं तरी चालेल. काय करा, 1-2 वेळा 3 वेळा हे सेशन रिपीट करा. ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या फॅक्ट, भरपूर सारा डेटा मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जर PDF हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम जो ग्रुप जो आहे तो जॉईन करा किंवा व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे. आपण टेलिग्रामवर काय करत असतो की आपल्या ज्या PDF असतील, आपल्या चॅनलवर आपण जे काही घेतलेला आहे तो डाटा किंवा तो कंटेंट आपण टेलिग्राम ग्रुपवर अपलोड करत असतो. त्याच्या PDF तुम्हाला तिथून मिळू जातील. मागे पण काही आपण घेतलेले लेक्चर आहेत त्याच्या PDF मी अपलोड केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही तिथून डाउनलोड करा. आणि सेशनमध्ये काही सजेशन असतील किंवा स्पीड खूपच जास्त होत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे चांगला आणि ऑथेंटिक आणि भरपूर सारा आउटपुट देणारा डाटा आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही जास्तीत जास्त मुलांच्यापर्यंत आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, त्याच्यानंतर सबस्क्राईब करा. तुम्हाला डाटा आवडत असेल तर लाईक करा किंवा काही सजेशन असतील, काही शंका असतील किंवा आणखीन कोणत्या टॉपिकबद्दल तुम्हाला माहिती हवी आहे हे सर्व तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर पुन्हा उद्या आपण इतिहासाचेच नवीन लेक्चर घेऊ आणि जर शक्य झालं तर मी मराठी आणि इंग्लिशची मॉक टेस्ट सुरू करण्याच्या विचारात आहे आणि PPT पण बनवून तयार आहे. सकाळी जर शक्य झालं तर मी ते घेण्याचा प्रयत्न करेन, तेही आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला सकाळी मराठी किंवा इंग्लिश यापैकी एक मॉक टेस्ट मिळेल आणि संध्याकाळी तुम्हाला GSC कोणत्याही विषयाशी संबंधित वन लाईनर डाटा प्रोव्हाइड करण्याचा मी प्रयत्न करेन. तर तुम्ही काय करा, तर पेपर आपला आता TETचा 2025चा पेपर 23 नोव्हेंबरला आहे, तर तुम्ही 15 ते 20 दिवस काय करा, आपल्या चॅनलशी जोडलेले राहा. तुमच्या अभ्यासामध्ये नक्कीच तुम्हाला प्रगती जाणवेल आणि त्याचा सकारात्मक परिणाम झालेला पण जाणवेल आणि तुमच्या मार्कामध्ये वाढ झाल्याचं पण तुम्हाला जाणवेल. त्यामुळे तुम्ही काय करा, तर आपल्याशी जोडले राहा. एकदा दोनदा तुम्ही डाटा रिपीट करून पाहू शकताय, तुमचे जास्तीत जास्त फॅक्ट त्यातून क्लिअर होतील. आणि आता काय करा, जास्तीत जास्त वाचण्याच्या मागे न लागता जे वाचलेलं आहे तेच जास्तीत जास्त रिवाईज करा, त्यातूनच तुमचे परीक्षेचे क्वेश्चन क्लिअर होतील. तर थांबू आपण आता. तुम्हाला याची PDF टेलिग्रामवर मिळेल, ते तुम्ही तिथून जॉईन व्हा टेलिग्राम ग्रुपवर आणि PDF download करा. चालेल, धन्यवाद.